बघा, 4 वर्षापूर्वी A व B चे गुणोत्तर 3:4 होते. ABC च्या वयाची सरासरी 26 वर्ष आहे. C हा B पेक्षा 11 वर्षांनी लहान, तर B चं वय काय? प्रश्न सोडवायचा कसा सर? काही प्रश्न दर्शनी स्वरूपात लेकरांनो असतात, दिसतात अवघड, मात्र असतात एकदम सोपे. लक्ष द्या, प्रश्नाची सोडवण करायची कशी? समीकरण स्वरूप हे काय त्यांच्या वयाचे इथं गुणोत्तर आपल्याला मांडायचे आहेत. लक्ष द्या, 4 वर्षापूर्वी एबीचं गुणोत्तर 3:4. कधी? 4 वर्षापूर्वी. म्हणून इथं मांडा 4 वर्षापूर्वी एबीचं गुणोत्तर 3:4. 4 वर्षापूर्वी एबीचे वय काय सर? प्रश्न मनाशी विचारा. त्यासाठी चलपद एक्स वापरा, इथं सुद्धा इथं सुद्धा. म्हणजे 4 वर्षापूर्वीचे वयाचे गुणोत्तर किंवा त्यांची समीकरण स्वरूप वय ए आणि बी चे, एचं 3x बीचं 4x बरोबर. आज त्यांच्या वयाची गुणोत्तर, आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय? ही गोष्ट 4 वर्षापूर्वीची. आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काढायची म्हणजे या गुणोत्तरात 4 मिळवा, इथं सुद्धा इथं सुद्धा. लक्ष द्या. आता गणित म्हणते की एबीसीच्या वयाची सरासरी 26 वर्ष आहे. या दर्शवल्या सरासरीवरून आपण त्यांच्या वयाची बेरीज काढू शकतो. पुढं गणित म्हणते की सी हा बी पेक्षा 11 वर्षांनी लहान आहे. हा सी बी पेक्षा 11 वर्षांनी लहान. मग करायचं काय? या सीच्या वयाचं गुणोत्तर समीकरण स्वरूप तयार करायचं कसं? सी हा बी पेक्षा 11 वर्षांनी लहान आहे. आता या सीच्या आजच्या वयाचं गुणोत्तर समीकरण स्वरूप तयार करायचं. मग करा. सी बी पेक्षा 11 वर्षांनी लहान म्हणून इथं 4x अधिक 4 वजा 11 मांडा, खेळ खलास. आता इथं हे कॅल्क्युलेशन राहिलं, 4x अधिक 4 वजा 11, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचं. म्हणजे 11तून 4 गेले 7, मात्र चिन्ह कोणतं? वजा. हा गणितीय दंड. आता तिघांच्या वयाची बेरीज किती हो? तिघांच्या वयाची सरासरी ABC यांच्या वयाची सरासरी गणित मध्ये 26 वर्षभर का? तिघांच्या वयाची बेरीज किती म्हणून 3 गुणिला 26 करा, उत्तर 78 मिळते. तिघांच्या वयाची ही काय आहे? बेरीज. बेरीज बर का वयाची. आता हे आजच्या त्यांच्या वयाचे समीकरण इथं अधिक स्वरूपात 3x अधिक 4 अधिक 4x अधिक 4 अधिक 4x अधिक सॉरी वजा 7, हे आपण कॅल्क्युलेशन केलं, इथं आलंय 4x वजा 7. समोर तिघांच्या वयाची बेरीज 78 वर्ष. लेकरांनो 3x 4x 7x 4x 11x. आता इथं अधिक 4 परत अधिक 4 वजा 7 बराबर 78. 11x अधिक 4 आणि 4 8 वजा 7 बराबर 78. 11x अधिक 8 वजा 7, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा नियम पक्का पाठच करा. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचं. 8तून 7 गेले, 1 राहिला, चिन्ह मोठ्या संख्येच्या समोर उत्तरासमोर, समोर 78. लेकरांनो लक्ष द्या, 11x एकटे करा, 78 कडे जाताना हे एक वजा स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात. हे काही गणितीय नियम पक्के पाठच करा. 11x बराबर ही वजाबाकी 77x ला एकटं करू, 77 कडे जाताना 11 भागीला स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावीच लागते. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. 11 7 77, 7 न भाग गेला. प्रश्न बीच आजचं वय काय हा प्रश्न, बीच आजचं वयाचं समीकरण काय हा प्रश्न. 4x अधिक 4, बीच आजचं वय लक्ष द्या लेकरांनो, गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला फार उत्तुंग महत्व असते. Practice make man perfect. बीचा आजच्या वयाचं समीकरण 4x अधिक 4. आता 4x अधिक 4 मध्ये मिळाल्या एक्सची किंमत जशी की 4 गुणिला 7 अधिक 4, प्रथमतः गुणाकार 4 7 28 अधिक 4 28 आणि 4 32 वर्ष. लेकरांनो, हे बीचं आजचं वय आहे. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.